राज्याच्या आरोग्य व्यवस्थेचे खरंच किती वाईट अवस्था आहे! आदिवासी पाड्यातल्या महिलेला रस्त्यावर प्रसूती करावी लागते, बाळाला रस्त्यावर जन्म द्यावा लागतो. ही आमच्या महाराष्ट्राची आरोग्य यंत्रणा आहे. राज्य सरकार किती खर्च करतं आरोग्य विभागासाठी? प्रशासन किती ऍक्शन मोडवर आहे राज्यात आरोग्य सुविधा त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी? राज्याचे आरोग्य मंत्री कोण आहेत कल्पना नाही. राज्याचं प्रशासन, आरोग्य विभाग त्या पद्धतीनं चालवतं का?
उसके बावजूद कलेक्टर साहब टीवी पे झूठ बोल रहे हैं, झूठ पे झूठ. फिर हम फिर बहुत सताएंगे आपको.
मैं, मैं अभी घर जा रहा हूँ, मैं उनके आप आप
नहीं, पर आपने ये क्यों बताया कि वो दाई ट्रेनिंग में है, वो नर्स ये है? ये गलत नहीं बताना चाहिए सर.
आप आप चलो तो पहले, आप चलो, आप चलो तो पहले घर तो भेज दो उनका.
बचाने के लिए क्या होता है? ये बात कितनी गलत है सर. सब कुछ करिए, पर मेरी रिक्वेस्ट है आप दोनों से, मेरी उम्मीद है आप युवा साथी है और आप ही देश बदल सकते हैं.
हम लोग इसको इसको सोल्यूशन, मैडम इसका सोल्यूशन मैं पूरा ढूंढ सोल्यूशन नहीं.
आप झूठ मत बोलिए बस. सोल्युशन का मतलब बचाना नहीं होता. म्हणतात तिची डिलिव्हरी डेट पंचवीस आहे. बरं, सगळं माहिती नाही, सगळ्यांना वाचवा सर. आप- तुम्ही असं म्हटलं तिची डिलिव्हरी डेट पंचवीस होती आणि ती एकवीसला झाली, म्हणजे ती अर्ली झाली, म्हणजे काय सर?
आरोग्य विभागाचे मुख्य सचिव असतील किंवा मंत्रालयातले राज्याचे आरोग्य संचालक असतील, यांच्यापासून जिल्हाधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यापर्यंतची जी यंत्रणा आहे ती इतकी ढिसाळ कशी काय झाली? कोरोना महामारी आली होती त्यावेळेस आरोग्य यंत्रणा किती खिळखिळी आहे हा महाराष्ट्राला संदेश देण्यात आला होता. राज्याची आरोग्य यंत्रणा सक्षम झाली पाहिजे. ग्रामीण भागातल्या महिलांना किंवा इतर लोकांना चांगल्या आरोग्य सुविधा त्या जिल्ह्याच्या रुग्णालयामध्ये मिळाल्या पाहिजेत. गावखेड्यामध्ये साधा विंचू चावला किंवा विषबाधा झाली किंवा याच पद्धतीनं महिला गरोदर असते, तिला गावातून घरापासून दवाखान्यापर्यंत आणण्यासाठी अँब्युलन्स नसते. आज ज्या आदिवासी पाड्यातील जळगाव जिल्ह्यातल्या महिलेची रस्त्यावर प्रसूती झाली, हे प्रशासनाचा किती मोठा भोंगळ कारभार आहे. जर सक्षम आदिवासीच अजून सुरक्षित राहिलेले नाहीत किंवा त्यांना पूर्ण सेवा मिळालेली नाही, देश महासत्ता होणार आहे. Digital India, make in India ही कुठल्या मातीत घालायचे याचा एक प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये खरंच काही मंत्री नाहीत का? जळगाव जिल्ह्याला आमदार नाहीत का? जळगाव जिल्ह्याला जिल्हाधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी किंवा तालुक्यांना तहसीलदार कुणीच नाही का?
अजूनही गावखेड्यामध्ये रस्ते नाहीत, चांगली आरोग्य सुविधा नाहीत. अहो, आज अशी परिस्थिती पाहिजे की देशाचे प्रधानमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री फक्त वल्गना करतात की देशाचा विकास होतोय, राज्याचा विकास होतोय, पण हे सगळं खोटं आहे. हे त्या जळगाव जिल्ह्यातील पाचोडा तालुक्यातील बोरवळी गावातल्या त्या आदिवासी महिलेने दाखवून दिलं की होय, इथली आरोग्य यंत्रणा अत्यंत कुचकामी आहे, अत्यंत भंगार आहे आणि फक्त आरोग्य विभागाकडून, आरोग्य अधिकाऱ्यांकडून खुर्चीवर न बसता फक्त आरोग्य सुविधा मागवायच्या, कागदावर सगळं बिलिंग करायचं आणि पैसे खायचे. आरोग्य विभागासारखा आर्थिक भ्रष्टाचार, भोंगळ कारभार मला वाटत नाही कुठल्या इतर क्षेत्रामध्ये त्या ताकदीनं असेल. कारण महागडे औषध असतील, महागडे वेगवेगळ्या यंत्रसामुग्री असतील किंवा सक्षम यंत्रणा असेल, म्हणजे म्हातारी मेलेचं दुःख नसतं, काळ सोखवला जातो हे ज्या गोष्टीसाठी म्हणतात. आज म्हातारी माणसं सुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये शासनाचा आधार म्हणून तिथं पाहिलं जातं. शासनाची आरोग्य यंत्रणा जर सक्षम असेल तर आज महाराष्ट्रात शहरांमध्ये जे आरोग्य विभागाचा बाजार मांडलाय, आरोग्य विभागाचं जे व्यावसायीकरण झालंय, हे झालं नसतं. मित्रांनो, आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभाराबद्दल मी आज एक वेगळ्या पद्धतीने आपल्या समोर आलोय. आरोग्य विभागाची लक्तरं वेशीवर कशी टाकली गेलेली आहेत हे साध्या आणि माझ्या भाषेमध्ये आपल्या समोर मांडणार आहे. काही महिन्यांपूर्वी याच गडचिरोली जिल्ह्यामध्ये, जे महाराष्ट्रातल्या बहुतांश अत्यंत खतरनाक भाग म्हणून ओळखलं जातं, तिथं सुद्धा माणसं राहतात. प्रत्येक राज्याचा कोणीही गृहमंत्री होऊ द्या, पूर्वी तो त्या जिल्ह्याचा पालकमंत्री असायचा, म्हणजे राज्याचं लक्ष त्या जिल्ह्याकडे असायचं. त्या जिल्ह्यातल्या लोकांची वाईट अवस्था, गडचिरोली असेल, अमरावती असेल किंवा अजून खास करून जिथं आदिवासी बहुल भाग आहे त्या भागामध्ये एका मुलाचं, एका महिलेचं किंवा कुटुंबातल्या सदस्य आजारी पडले आणि त्यांना गावातून दवाखान्यापर्यंत घेऊन यायचं होतं. अँब्युलन्स नाहीये, रस्ता नाहीये, त्या गावामध्ये सक्षम आरोग्य कोठे असली पाहिजे ती सुद्धा नाही. आणि मग त्यांनी सांगितलं तुम्हाला गावाला शहराला घेऊन जावं लागेल, गावात ते उपचार होणार नाहीत. आणि मग त्यांनी ज्या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीला मृत्यू पावल्यानंतर चार खांदेकरी करून घेऊन जातात त्या पद्धतीनं पुढे मागे माणसांनी कपड्यामध्ये त्या पेशंटला बांधून दवाखान्यापर्यंत घेऊन गेले आणि विदारक अवस्था महाराष्ट्रासमोर आली. त्यावेळेस त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला होता. आज सुद्धा जळगाव जिल्ह्याची जी परिस्थिती मी आपल्या समोर मांडतोय ती सुद्धा तितकी भयानक आहे. आणि मला हे बोलणं का क्रमपात्र आहे? अजूनही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, आरोग्यमंत्र्यांना, राज्य आरोग्य विभागाला, प्रशासनाला जाग आलेली नाही. परत कोरोना येतोय अशा बातम्या आहेत. सत्तावीस वर्षाचा तरुण कोरोनामध्ये काल मुंबई ठाण्याच्या परिसरामध्ये दगावला. ही वाईट अवस्था आहे. एका बाजूला कोविड सेंटरमध्ये घोटाळा झाला, तोच हा महाराष्ट्र आहे, आणि एका बाजूला ऑक्सिजन पुरू शकले नाहीत, म्हणजे त्या पेशंटला ऍडमिट झाल्यानंतर जी व्हेंटिलेटरची व्यवस्था पाहिजे ती सुद्धा हॉस्पिटलमध्ये नव्हती. इतका भोंगळ कारभार हा महाराष्ट्राचा झालेला आहे. दोष कुणाला देऊ? हऱ्या सत्तेत आला तर नाऱ्याला नाव ठेवतो, नाऱ्या सत्तेत आला तर हऱ्या नालायक म्हणतात, हऱ्या नाऱ्या जिंदाबाद अशी परिस्थिती आहे. सामान्य माणूस मात्र या सगळ्या सिस्टीम मध्ये होरपळून जातोय आणि तो मरतोय. आणि मेल्याची अवस्था ही महाराष्ट्राला नवीन नाही. माणसं मेल्याशिवाय प्रशासन जागा होत नाही, हे काही खोटं नाही. म्हणून या मुद्द्यावर चर्चा करतोय. सर्वांचं स्वागत. मी संतोष शिंदे. गंभीर मुद्द्यावर शिंदे बोलणार नाही तर कोण बोलणार? शिंदे बोलणार, रोखठोक बोलणार, परंतु प्रशासनाचा भोंगळ कारभार हा किती विदारक परिस्थिती आहे. सगळ्या आरोग्य आरोग्य विभागातल्या कर्मचाऱ्यांना पगारी आहेत, चांगल्या पगारी आहेत, आरोग्य यंत्रणा तशी आहे. राज्य सरकारला मागणी केली जाते, तालुक्यातलं किंवा गावातली आरोग्य कोठी किंवा जिल्हा उपरुग्णालय हे सगळ्या सुविधा मागतं. जिल्हा रुग्णालय ते पुरवतं की नाही माहित नाही, परंतु डॉक्टर मात्र खाजगी ठिकाणी सेवा देतात. बरेच खाजगी रुग्णालय थाटून जिल्हा रुग्णालयातले डॉक्टर पर्यायी आरोग्य यंत्रणा चालवतात. याचा अर्थ सरकारी यंत्रणेवर सरकारी डॉक्टरचाच विश्वास नाही का? आणि मग त्याच पेशंटला खाजगी हॉस त्याच्याच जे त्यांनी दवाखाना काढलेला असतो.
स्वतःचं क्लिनिक, दुसरं दुकान थाटलेलं असतं, त्या पेशंटला इकडं रेफर केलं जातं. इतकी वाईट अवस्था आहे. इथं गव्हर्नमेंट शंभर टक्के सुविधा देत असताना सुद्धा लोकांना त्याच डॉक्टरच्या प्रायव्हेट क्लिनिकमध्ये त्या ठिकाणी सांगितलं जातं, बोलावलं जातं, किंवा आरोग्य अधिकारी स्वतःचे असे क्लिनिक काढतात. ही या महाराष्ट्राची परिस्थिती आहे. आणि मग जी काही त्या हॉस्पिटलला, ग्रामीण रुग्णालयाला, मग ते उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा जिल्हा रुग्णालय असेल, या ठिकाणी गरोदर महिला असतील, वेगळे वेगळे अपघात विभाग असेल किंवा जळीत विभाग असेल, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये त्यांच्या उपविभागामध्ये त्या त्या यंत्रणा फक्त मागवल्या जातात, परंतु तिथं लाखो करोडोचा भ्रष्टाचार होतो. उदाहरण देतो, मागच्या सरकारमध्ये शिंदे सरकार होतं आणि तत्कालीन आरोग्य मंत्र्यांनी घोटाळा कशाचा करावा, तर राज्यामध्ये अँब्युलन्स त्या ठिकाणी ऑर्डर केल्या, मागवल्या, जिथं गरज नव्हती तिथंही मागवल्या, जिथं गरज होती तिथं सुद्धा मागवल्या, पण त्या पोहोचल्या का? त्या चालू आहेत का? काय झालं त्या ह्याचं? खरं तर अँब्युलन्स कशी पाहिजे होती, किती खर्चामध्ये, कमी खर्चामध्ये ते भागलं असतं, परंतु यांनी आकडा फुगवून दुप्पट तिप्पट चौपट पटीनं त्या अँब्युलन्सचं कोटेशन मागवलं आणि त्या खरेदी कोट्यावधी रुपयाचा घोटाळा केला. आरोग्य मंत्र्यांनी सगळा माल मलिदा खाल्ला. मला हेच सांगायचंय, आज जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या आदिवासी भागामध्ये या बोरवली गावातल्या त्या आदिवासी महिलेला नाही, ती गरोदर आहे, नऊ महिने नऊ दिवस सुद्धा पूर्ण झाले असतील, तिला जायचंय दवाखान्यामध्ये, घरी अठरा विश्व दारिद्र्य, घरात डिलिव्हरी होऊ शकत नव्हती, त्या महिलेची घरापासून दवाखान्यापर्यंत घेऊन जाण्यापर्यंत प्रसूती झाली. रस्त्यावर साड्या बांधून, महाराष्ट्राचं विरोध विदारक सत्य, तिला रस्त्यावरच तिथं प्रेग्नन्सी झाली. भले ती महिला, भले ते बाळ सुखरूप असेल नसेल, पण हा त्या प्रधानमंत्र्याचा, हा त्या राज्यमंत्र्याचा किंवा हा त्या मुख्यमंत्र्याचा, आरोग्यमंत्र्याचा, त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याचा, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याचा किंवा तहसीलदाराचा, सगळ्या प्रशासनाचा भोंगळ कारभार कसा आहे. त्या मातेला, तिच्या लेकराला रस्त्यावर बाळंत व्हावं लागलं. का तुम्ही व्यवस्था पुरवू शकत नाही? का यंत्रणा पुरवली जात नाही? मित्रांनो, इतकी भयानक परिस्थिती. हे मी का मांडण्याचा प्रयत्न केला?
माहितीचा अधिकार चालवणारे कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यात, जिल्हा जिल्ह्या, शहरात सगळीकडे आहेत, महाराष्ट्रात आहेत. फक्त अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करण्यासाठीच तुम्ही हे सगळं करता का? पैसे कमवण्यासाठीच माहितीचा अधिकार वापरता का? संतोष शिंदेची हात जोडून आपल्याला विनंती आहे. सामाजिक कार्यकर्ते जर विचाराने जिवंत असतील तर त्यांना हात जोडून विनंती आहे. बाबा हो, जिल्हाधिकारी, आमदार, खासदार यांच्यावर विश्वास ठेवूच नका. जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी किंवा पालकमंत्री, तहसीलदार वगैरे यांच्यावर विश्वास ठेवू नका. प्रशासनाला वटणीवर आणायचं असेल तर जाब विचारा, वाटून घ्या तुम्ही. कोणी आरोग्य विभागाच्या मागे लागा, कोणी पीडब्ल्यूडीच्या मागे लागा, कोणी इरिगेशनच्या मागे लागा, नगर परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल. तुम्हाला पैसे कमवायचे असतील हा तुमचा व्यक्तिगत विषय, पण त्या खुर्चीवर बसणाऱ्या अधिकाऱ्याची इतकी झोप उडवा की सालं त्यांना कळलं पाहिजे की आपली जी काही खुर्ची आहे, जी काही यंत्रणा आहे ती सक्षम झाली पाहिजे. आणि जर कुणी सांगत असेल राज्याचा विकास होतोय, जो कोणी सांगतोय जिल्ह्याचा आणि चांगले रस्ते होत आहेत, इथं रस्त्यावर डिलिव्हरी होते, इथं अजूनही यंत्रणा पोहोचलेल्या नाहीत, हा भोंगळ कारभार महाराष्ट्रासमोर आणा, सगळं उघडं पाडा. जर तुमच्याकडे माहिती असेल माझ्यापर्यंत पाठवा, परंतु या अधिकाऱ्यांना सुट्टी देऊ नका. माणसं जिवंत राहिली पाहिजेत, यंत्रणा सक्षम झाली पाहिजे आणि लोकांनी आवाज उठवला पाहिजे, तरच काहीतरी होईल. आमदार, खासदार, मंत्री त्यांचे सगळे चेले चपाटे यांना फक्त पैसे खायचे म्हणून हे चापलुसी आणि चमकोगिरी करतील. त्यांना जास्त महत्व न देता यंत्रणेला कसं वटणीवर आणता येतील त्यासाठी प्रयत्न करा. वेळ प्रसंगी हा संतोष शिंदे तुमच्या पाठीशी असेल. आपण महाराष्ट्रभर हे प्रकरण लावून धरू, परंतु असा आदिवासी बांधव असेल किंवा कुणीही असेल, इतकं वाईट परिस्थिती जर राज्याची असेल, हे वाईट आहे, हेच मला आपल्या समोर मांडायचं होतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल, काय म्हणायचं या सगळ्या गोष्टीबद्दल? आपण नक्कीच याचा विचार करावा, जागृत राहावं. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सिस्टीम सुधारण्यासाठी आपण लढलं पाहिजे, कारण सिस्टीम इतकी होपलेस आहे, तिला वटणीवर आणण्यासाठी तुम्हाला आक्रमक व्हावं लागतं, बाकी दुसरं काही नाही.